नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का स्त्रियांकडून तुम्हाला हवं ते मिळवण्यासाठी तुम्ही आत्तापर्यंत वेगळ्याच मार्गावर असाल? तुम्हाला वाटत असेल हे नशिबाचा भाग आहे, सुंदर दिसण्यावर अवलंबून आहे किंवा योग्य वाक्य बोलण्यावर आहे. पण माफ करा, तुमची निराशा होऊ शकते. खरं सांगायचं तर स्त्रिया पुरुषांना ज्या पद्धतीने प्रतिसाद देतात ती एक प्रणाली आहे मित्रांनो, आणि ही नव्याण्णव टक्के पुरुषांना त्याची कल्पनाच नसते. एकदा ही प्रणाली तुम्हाला समजली ना की तुम्हाला कधीही मनवावं लागणार नाही, ना कोणाचा पाठलाग कधीच करावा लागणार नाही किंवा नात्यात तडजोड करावी लागणार नाही. माझ्यासोबत राहा, कारण मी तुम्हाला अखंड शक्तीचे रहस्य उलगडून दाखवणार आहे. स्त्रियांकडून तुम्हाला हवं ते जवळजवळ प्रत्येक वेळी कसं मिळवायचं, तेही कोणत्या चालीरीतीशिवाय, खेळाशिवाय किंवा मूर्ख दिसल्याशिवाय. या चर्चेत आपण काय पाहणार आहोत ते सांगते. मानसिकतेतील बदल ज्यामुळे तुमच्यात गुंतवणूक करायला सुरुवात करेल. नंबर दोन, स्त्रियांची गुप्त भाषा ज्याला त्या नकळत प्रतिसाद देतात. नंबर तीन, तिला तुम्हाला हवं ते देण्यास कसं प्रवृत्त करायचं हे तिला काहीही न मागता. सर्व नंबर चार, सर्वात मोठी चूक जी कोणत्याही संवादात तुमची त्वरित ताकद संपवते. जर तुम्हाला सतत दुर्लक्ष किंवा स्त्रियांना तुमच्यासाठी वेळ काढायला मनवावं लागत असेल तर लक्ष द्या, हा तुमच्यासाठीच आहे. नंबर एक, एक्सपेक्ट don't ask. मागण्याऐवजी अपेक्षा ठेवा. बहुतेक पुरुषांना वाटते की स्त्रियांना भेटण्यासाठी किंवा त्यांना आपलंसं करण्यासाठी त्यांची परवानगी घ्यावी लागते. आपण बाहेर जाऊ शकतो का किंवा माझ्यासोबत फिरायला येशील का, असे प्रश्न विचारून तुम्ही नकळतपणे तिला असा संदेश देता की तिच्या हातात सर्व निर्णय घेण्याची शक्ती आहे. ती तुमच्यासाठी खूप मौल्यवान आहे आणि तिच्यासोबत वेळ घालवण्यासाठी तुम्हाला तिच्या होकाराची गरज आहे. तुम्ही तिच्या परवानगीची वाट पाहत आहात, जणू काही तिने हो म्हटल्याशिवाय तुम्ही काहीच करू शकत नाही. याऐवजी आत्मविश्वासाने आणि खात्रीने बोला. उदाहरणार्थ, मी शुक्रवारी एका नवीन ठिकाणी जात आहे, तू पण ये, किंवा मी गुरुवारी मोकळा आहे, चला काहीतरी खायला जाऊया, असे स्पष्ट सांगा. यामध्ये ए, चला असे शब्द वापरल्याने तुम्ही स्वतःचा प्लॅन सांगता, ना की तिची परवानगी मागता. यातील फरक लक्षात आला का? तुम्ही तिला निर्णय घ्यायला सांगत नाही, तर तुमची योजना आत्मविश्वासाने तुम्ही तिच्यासमोर मांडत आहे. आणि स्त्रियांना असे पुरुष आवडतात जे निर्णय घेतात आणि पुढाकार घेतात, कारण हे दाखवते की तुम्ही नेतृत्व करणारे आहात, मागे लागणारे नाही. जेव्हा तुम्ही आत्मविश्वासाने पुढाकार घेता तेव्हा स्त्री एकतर तुमच्या नेतृत्वाचा आदर करेल आणि तुमच्यासोबत येईल, किंवा ती तुम्हाला दुसरा पर्याय देईल. उदाहरणार्थ, मी शुक्रवारी येऊ शकत नाही, पण शनिवारी मी फ्री आहे. मित्रांनो, जर तिने कोणताही पर्याय न देता सरळ नकार दिला तर याचा अर्थ ती तुमच्यात फारशी स्वारस्य नव्हती आणि ती तुमचा वेळ वाचवला. अशा वेळी अनावश्यक प्रयत्न करण्यात तुम्ही मात्र वेळ वाया घालवू नका. सर्वात महत्त्वाचं हे की तुम्ही तुमच्या प्रयत्नांना महत्त्व द्या. हे सर्व करताना तुम्ही गरजू आणि लाचार दिसू नका. जर तुम्ही मी शुक्रवारी बाहेर जात आहे, तू पण या यायला पाहिजे असा मेसेज केला आणि तिचा प्रतिसाद आला नाही तर पुन्हा मेसेज अजिबात करू नका. तिच्या मागे लागू नका किंवा तिला पटवण्याचा तर प्रयत्न तुम्ही अजिबात करू नका. तुमची किंमत ओळखा आणि मित्रांनो, तुम्ही आत्मविश्वासाने पुढे जा. जी स्त्री तुमच्या प्रयत्नांची कदर करेल ती आपोआप तुमच्याकडे आकर्षित होईल. नंबर दोन, speak her emotional language. मित्रांनो, स्त्रिया ज्या भाषेला प्रतिसाद देतात ती बोला. बहुतेक पुरुष स्त्रियांचे लक्ष वेधून घेण्यासाठी किंवा त्यांना प्रभावित करण्यासाठी फक्त माहितीवर किंवा वास्तविक गोष्टींवर अवलंबून राहतात. ते तिला माझी नोकरी चांगली आहे, मी एक चांगला माणूस आहे किंवा आपल्यात खूप साम्य आहे असे सांगण्याचा प्रयत्न करतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, स्त्रिया फक्त माहितीच्या आधारावर आधारावर निवड करत नाहीत, त्या भावनांवर आधारित निवड करतात. त्यांना तुमच्या बायोडाटाची किंवा किंवा तुम्ही किती चांगले आहात याची पर्वा नसते. त्यांना तुम्ही त्यांना कसं फील करता याची सर्वात जास्त पर्वा असते. मग हे कृत्रिम न वाटता कसं करायचं यासाठी तुम्हाला उत्सुकता आणि भावना निर्माण करणारी भाषा वापरण्याची गरज आहे. प्लेफुली चॅलेंज, खेळीमेळीचे आव्हान द्या. स्त्रिया पुरुषांकडून नेहमी कौतुक आणि मान्यतेची अपेक्षा करतात, पण जेव्हा तुम्ही तिला हळुवारपणे आव्हान देता किंवा तिच्या मतांशी थोडं वेगळं मत मांडता तेव्हा तुम्ही इतरांपेक्षा वेगळे दिसता. यामुळे तुम्ही तिला तुमच्याबद्दल विचार करायला भाग पाडले जाते आणि ती तुमच्यात अधिक रस घेते. उत्सुकता वाढवणारी विधाने करा. कंटाळ कंटाळवाणे प्रश्न तर तुम्ही अजिबात विचारू नका. तू काय करतेस, तू कुठून आहेस किंवा तुला रिकाम्या वेळेत काय करायला आवडतं असे कंटाळवाणे मुलाखतीसारखे प्रश्न तर अजिबात विचारू नका. तुम्ही बोलणं नीरस करू नका. त्याऐवजी उत्सुकता निर्माण करा. उत्सुकता निर्माण करणारी विधाने करा जी तिला विचार करायला लावतील आणि प्रतिसाद देण्यास प्रवृत्त करतील. उदाहरणार्थ, मला वाटतं तू अशी आहेस जी आतून खूप साहसी आहेस, पण तू बाहेरून देखील खूप शांत दिसते किंवा तुझी बोलण्याची पद्धत बघता मला वाटतं तू लहानपणी खूप हट्टी असणार.
किंवा तुला बघून वाटतं तू एकतर उत्तम स्वयंपाकी आहेस किंवा किचनमध्ये पूर्ण गोंधळ घालणारी. अशा विधानांमुळे तिला प्रतिसाद द्यावा लागतो. ती तुमच्या खेळात सामील होते आणि अचानक तुम्हीच त्या संभाषणाचे नेतृत्व कर करत असता. नंबर तीन, inspire her to give. तिला तुम्हाला हवं ते देण्यास प्रवृत्त करा. एखाद्या नात्यात नियंत्रण कोणाकडे असतं? जो मागतो त्याच्याकडे किंवा जो देतो त्याच्याकडे? बहुतेक पुरुष स्त्रियांकडून त्यांना हवं ते मिळवण्यासाठी खूप संघर्ष करतात, कारण ते फक्त घेण्यावर लक्ष केंद्रित करतात, त्याला प्रेरित करण्याऐवजी. खरं सांगायचं तर स्त्रीला तुमच्यासाठी गोष्टी करण्याची इच्छा निर्माण करणं यामागचं रहस्य आहे. तिला काहीही मागण्याची गरज नाही पडणार. स्त्रिया त्यांना त्यांना सहज मिळालेल्या गोष्टीकडे फारशा आकर्षित होत नाहीत, तर ज्या गोष्टी त्यांना मिळवण्यासाठी त्यांना थोडा प्रयत्न करावा लागतो त्याकडे जास्त आकर्षित होतात. स्त्रियांना तुमच्यासाठी गोष्टी करायला प्रवृत्त करणाऱ्या दोन मानसिक यु युक्त्या खालीलप्रमाणे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकताय त्याबद्दल धन्यवाद. नंबर एक, व्हॅल्यूबर बेस्ड रिस्पॉन्स. एखादी जेव्हा एखादी स्त्री तुमच्यासाठी प्रयत्न करते, मग ती तुम्हाला वेळ देत असो, तुमच्यासाठी काही करत असो किंवा तुम्हाला लक्ष देत असो, तेव्हाच तुम्हाला तिला सकारात्मक प्रतिसाद द्या. म्हणजेच ती सहभाग दाखवत असेल तरच तुम्हीही तुमची चर्चा दाखवा. जर तिने कमी प्रयत्न केले असतील किंवा ती जर तुमच्याकडे दुर्लक्ष केले असेल तर तुम्हीही शांतपणे मागे हटा. तिच्या मागे धावू नका किंवा तिला मन वळवण्याचा प्रयत्न करू नका. त्यामुळे तिला तुमची खरी किंमत कळेल. स्त्रियांना नेहमी तीच गोष्ट हवी असते जी त्यांना गमवावी लागू नये लागू शकते असं त्यांना वाटतं, ज्यामुळे तुम्ही उपलब्ध असाल पण सहज मिळणारे नाही हे तिला जाणवून द्या. नंबर दोन, अबाउट हर. मित्रांनो, टेक अबाउट हर टेक्निक. थेट काहीही मागू नका, त्याऐवजी असं काहीतरी म्हणा ज्यामुळे तिला ती स्वतःच ती गोष्ट करायची इच्छा होईल. उदाहरणार्थ, तू खूप छान स्वयंपाक करते असं दिसतं, तर हे मला स्वतःच पाहायला हवं. त्यामुळे ती तुम्हाला आनंदाने हवं ते देईल, कारण तिला वाटेल की ती स्वतःहून करत आहे. नंबर चार, the biggest mistake, proving yourself. सर्वात मोठी चूक तिच्यासाठी स्वतःला सिद्ध करत राहणे. जर तुम्हाला एखाद्या स्त्रीला तुमच्याकडे आकर्षित करण्यासाठी जर तुम्हाला सतत प्रयत्न करावे लागत असेल तर मित्रांनो समजून जा, ही तुमची आधीच तुम्ही इथे हरलेला आहात. तुम्ही तिला मी किती चांगला आहे हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करता. ती दूर गेल्यावर जास्त मेसेज करता किंवा तिला सतत संधी देण्याची विनंती करता. त्यामुळे तिचं ज जे स्वारस्य आहे ते कमी होते. अशा पुरुषांचा आदर स्त्रिया करत नाहीत जे त्यांच्या लक्ष्यासाठी सतत विनंत्या करतात. आदर संपला की आकर्षणही संपतं. यासाठी या तीन गोष्टी पुढीलप्रमाणे मी तुम्हाला सांगत आहे, त्या नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा. नंबर एक म्हणजे संधी नियम. जर ती एकदा दूर गेली तर तुम्हीही तिच्या पद्धतीला प्रतिसाद द्या, तिच्या मागे लागू नका. जर ती दोनदा दूर गेली तर समजून जा समजून घ्या तिचं तुमच्यामध्ये स्वारस्य नाही आणि जर ती तुमचा वेळ तिथे का वाया घालवू नका. गरजू वृत्ती सोडून द्या. स्त्रीला तिला पिक मी एनर्जी दिसू नये. तिला असं वाटायला नको की ती तुमच्यावर उपकार करते करत आहे. तिला असं वाटायला हवं की तिने काहीतरी मौल्यवान मिळवलं आहे. स्वतःला एक उच्च मौल्यवान व्यक्ती म्हणून तुम्ही सतत सादर करण्याचा प्रयत्न नक्कीच करावा. हे बघा मित्रांनो, जर अखंडतेची मानसिकता आणि अर्थ असा की तुमच्या आयुष्यात स्त्रियांची कमतरता नाही. तुम्ही तुम्ही केवळ अशा स्त्रियांना तुमची ऊर्जा द्याल ज्या तुमची खरोखर कदर करतात आणि ज्या स्त्रिया ज्या त्यास पात्र आहेत. ही मानसिकता तुम्हाला आत्मविश्वास देते. तर मित्रांनो, आता तुम्हाला माहीत आहे की नव्याण्णव टक्के पुरुष कोणत्या चुका करतात. तर त्यासाठी या टिप्स फक्त डेटिंगसाठी नाही तर त्या आत्मविश्वास आणि आत्ममूल्यवान असण्याबद्दल आहेत. आता वेळ आली आहे की तुम्ही हे ज्ञान फक्त वाचू नका, तर मित्रांनो, हे प्रत्यक्षात तुम्ही वापरलं गेलं पाहिजे. त्यामुळे तुमच्या आयुष्यात बदल घडण्यासाठी आजच या गोष्टी लागू करा आणि मला कमेंट्समध्ये कळवा तुम्हाला काय फरक दिसला. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही केलेल्या सपोर्टबद्दल तुमचे मनापासून.